हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज टिफिनसाठी आणि दुपारी जेवणाला पण मुगाची भाजी बनवलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण फ्राय करून घेतलं आहे आणि जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे. आज खोबऱ्याचं वाटण नाही लावलं आहे, नुसतं मुगाची भाजी फ्राय केलेली आहे. इथे टिफिन भरलेला आहे. टिफिन थंड झाला की मग दीदी लावून घेईन. तिच्या शाळेसाठी तिला टिफिन तयार केलेलं आहे आणि दूध गरम केलेलं आहे. दूध बोर्नव्हिटा आणि बटर खाणार आहेत आज नाश्त्यासाठी. आणि रुचाला पण मी आज डाळिंबाचा ज्यूस दिले आहे. ती खूप आवडीने पित होती ते. परवा पण तिला मी डाळिंबाचा ज्यूस दिलेला आहे आणि तिला पचलं होतं, त्याच्यामुळे आज मी पुन्हा एकदा दिलेला आहे. आणि भाताची पेस्टसुद्धा दिलेली आहे.
हो.
तर सकाळी सकाळी तिची बडबड चालू आहे इथे.
धर. हा, तुला घ्यायचं नाही आज. नाही ना घ्यायचं. तू रात्री त्रास देतेस, मग नाही घ्यायचं तुला.
लबाड लबाड काय बघतो?
तिला हेडफोन दिलेत ना हातात. हम्म? काय? No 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 no, खायचं नाही ते. नाही ना.
मी रुचाला आता इथून पुढे काय काय खाऊ घालणार आहे, म्हणजे लहान बाळाला काय काय खाऊ घातलं पाहिजे ते नक्की शेअर करत जाईल. आणि तुम्हालाही काही वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तसं खाऊ घालेन तिला. तर तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमचं प्रेम आणि पाठिंबा माझ्या या छोट्याशा फॅमिलीला नेहमी मिळत राहो. माझं जर काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्यात सुधारणा नक्की करेन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पटकन द्यायचं.